हाय फ्रेंड्स, मी Nayana Vishwasrao आणि नयनाज योगा स्टुडिओमध्ये तुमचं खूप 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 स्वागत आहे. तर माझ्या क्लासची सुरुवात कशी झाली, मी पहिल्यांदा क्लास कसा सुरू केला हे आज मी सगळं तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर सर्वात पहिल्यांदा माझा क्लास चालायचा ह्या एका साईडला, तर टेरेसचा जो छोटा भाग होता तिथे माझा क्लास चालायचा. तर पाऊस वगैरे यायचा आणि खूप प्रॉब्लेम्स यायचे पावसाचे वगैरे, थंडीमध्ये खूप थंडी वाजायची, त्याच्यामुळे काहीतरी सोल्युशन तर काढायचंच होतं. म्हणून मी क्लासमध्ये काय रिनोव्हेशन करणार आहे, काय चेंजेस करणार आहे हे तुम्हाला व्हिडिओच्या शेवटपर्यंत गेल्यावरच कळेल. तर चला, आम्ही फुल एन्जॉय करतो आहे, क्लास करतो आहे अगदी मोकळ्या हवेमध्ये. आणि तुम्ही पाहू शकता ऑनलाईनसुद्धा 6 स्टुडंट आहेत. तर ही आहे सकाळची 6 वाजताची बॅच आणि 6 वाजता असा क्लास चालतो. आज सगळे मेंबर्स आलेले नाही आहेत.
7,
तर तुम्ही पाहू शकता ऑनलाईन ऑफलाईन अशा प्रकारे सकाळी 6चा क्लास होतो.
8,
याआधी हा क्लास पहाटे 5:30 वाजता असायचा, पण सगळ्या मेंबर्सला 5:30ला जमत नव्हतं, त्यामुळे मी क्लासचा टाईम चेंज करून सकाळी 6चा घेतलेला आहे.
9,
तर आतापर्यंत तुम्ही जेवढा व्हिडिओ पाहिला त्या सगळ्या 6च्या क्लासच्याच मेंबर्स आहेत. ही बॅच संपल्यानंतर ही आहे दुसरी बॅच 8 वाजताची. तर 8 ते 9 ही दुसरी बॅच असते, मध्ये 1 तास गॅप असतो मला, आणि मग ही 8ची बॅच. त्यानंतर इव्हिनिंगची बॅच असते ती म्हणजे संध्याकाळी 5:30 वाजता.
5, 6.
तर ही आहे इव्हिनिंग बॅच, इव्हिनिंग 5:30 वाजता. तिथेसुद्धा ऑनलाईन ऑफलाईन दोन्ही स्टुडंट आहेत. आणि मग आम्ही ठरवलेलं आहे क्लासचं रिनोव्हेशन करायचं. तर वरती मग शेड टाकायचं ठरवलं, कारण की पावसाचा याचा खूप प्रॉब्लेम यायचा, त्याच्यामुळे गेल्या वर्षीच हे शेड मी तयार केलेलं आहे. कसं केलं काय केलं हे जर तुम्हाला पाहायचं असेल तर त्याचा पूर्ण व्हिडिओ यूट्यूब चॅनलवरती आहे, तो मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकणार आहे, तर नक्कीच पहा तुम्ही. तर रेडी झालेला आहे आमचा पूर्ण ह्या क्लासचा जो ढाचा किंवा शेड म्हणतात तो शेड तयार झालेला आहे. तर शेडखाली क्लास घ्यायचा ठरवलं मी. तर छोटंसं गणेशपूजन मी केलं. या ठिकाणी सुंदर असं गणेशपूजन मी इथे करायला घेतलेलं आहे. मंगळवारचा दिवस आहे, अगदी फ्रेश प्रसन्न आनंदी वातावरण आहे. चांगला दिवस बघून आपण सुरू केलेला आहे आज गणेशपूजन, कारण की आजच आपलं शेडचं काम कंप्लीट झाले आणि लगेचच संध्याकाळी मी घेतलेलं आहे गणेशपूजन करायला. तर मी इथे खूप आनंदी प्रसन्न आहे, खूप भारी वाटतंय. तर संध्याकाळची ही बॅच आहे, सकाळच्या बॅचचा मी व्हिडिओ घेतला नाही. तर 6 स्टुडंट तुम्ही पाहू शकता ऑनलाईन आहेत आणि 6 ऑफलाईन आहेत. तर टोटल इव्हिनिंग बॅचला 12 स्टुडंट आहेत. अगदी दुबईपासून माझ्याकडे ऑनलाईन क्लायंट आहेत इव्हिनिंगच्या बॅचला. तर तुम्हालासुद्धा कोणाला जर ऑनलाईन किंवा ऑफलाईन क्लास माझ्याकडे जॉईन करायचा असेल तर नक्कीच खाली दिलेल्या या नंबरवरती तुम्ही कॉल करू शकता. तर नक्कीच मला तुम्ही जॉईन होऊ शकता. आणि गुगलवरसुद्धा नयनाज योगा स्टुडिओ आहे, तिथेसुद्धा तुम्ही माझे रिव्ह्यू नक्कीच रीड करू शकता माझ्या क्लासच्या क्लायंटचे.
तर इव्हिनिंग बॅचचाच हा दुसरा दिवस आहे. तर खूप मस्त वाटतं आहे शेडखाली क्लास घेताना आणि सगळं मोकळं असं छान वाटतं आहे, प्रसन्न वाटतं आहे. पण पुढे आता अजून क्लास कसा चालणार आहे, काय अडचण येणार आहे, ते सगळं तुम्हाला पाहायचं असेल तर नक्की व्हिडिओ पुढे पाहत राहा.
5, थोडं मागे, 6, हां, 7, 8, 9.
तर फ्रेंड्स, हा आहे गुरुपौर्णिमेचा दिवस. तर आपल्या या शेडला 1 वर्ष झालेलं आहे आता गुरुपौर्णिमेला, कारण 2 दिवसातच गुरुपौर्णिमा येते. तर खूप मस्त भारी असं गुरुपौर्णिमा सेलिब्रेशन या स्टुडंटनी केलेलं आहे. अचानक हे सेलिब्रेशन झाल्यामुळे खूप भारी मस्त वाटतंय. तर अशा या स्टुडंटचे सगळे रिव्ह्यू वगैरे ऐकून मला खूप भारी वाटलं. तर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याचीसुद्धा लिंक मी देणार आहे, तर नक्कीच तो व्हिडिओ तुम्ही पहा. हा गेल्या वर्षीचा व्हिडिओ आहे. तर काय प्रॉब्लेम्स होतात, कशामुळे मला रिनोव्हेशन करावं लागलं हे मी तुम्हाला दाखवते. तर हे पहा, गुरुपौर्णिमा झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी क्लासमध्ये सगळीकडून असं जोरदार पाऊस झाल्यामुळे पाणी आलं आतमध्ये आणि अगदी आम्ही एका छोट्याशा जागेवरती क्लास घेतला आणि मग लावले हे पडदे दुसऱ्याच दिवशी. लगेचच हे करायचं ठरलं. मी भिंती घालणार होते, पण क्लायंटनी भिंती घालायला क्लिअरली नकार दिला, कारण फ्रेश वातावरण आहे, मस्त मोकळी हवा त्या ग्रीन नेटमधून आत बाहेर जाते, त्याच्यामुळे फायनली नेट लावायचं ठरलं. नंतर थोडीशी ही गॅलरीची जागासुद्धा 2 ते 3 क्लायंट बसतील अशी ही वाढवली, म्हणजे भरपूर स्पेस तयार झाला इथे. आणि मग दुसऱ्या दिवशी झालं हे मेडिटेशनचं इव्हिनिंग बॅचचं सेशन, ऑनलाईन ऑफलाईन दोन्ही प्रकारे हे सेशन.
फिर एक बार लीजिए सांस,
तर स्पेशल सेशन होतं. तर आज मी घेणार आहे स्पेशल त्राटक. तर आता मला असं वाटलं की फुल रिनोव्हेशन व्यवस्थित झालं, आता आपल्याला काही करावं लागणार नाही.
फिर एक बार
पण पुढे काय होतं ते सुद्धा तुम्हाला पाहायचं असेल तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर आजचं त्राटक मेडिटेशन इतकं सक्सेसफुल झालं, खूप भारी, आणि क्लायंटचे इतके छान रिव्ह्यू मला इथे ऐकायला भेटले. त्यांचे रिव्ह्यू मी ग्रुपवरती मागितले तर त्यांनी सुंदर सुंदर असे रिव्ह्यू दिले. मुलींनासुद्धा शाळेतल्या कॉलेजच्या स्ट्रेस रिलॅक्स अभ्यासात खूप फायदा झाला. हे सगळे अगदी अमेझिंग मला सगळे रिव्ह्यू त्यांच्याकडून रीड करायला भेटले, खूप भारी वाटलं. तर अशाच प्रकारे आमचा क्लास चालत गेला पुढे पुढे. आणि आता हा आपला करंट क्लास आहे जिथे की मी तुम्हाला आज नेते. तर हा अगदी 2-4 दिवसापूर्वीचाच क्लास आहे. आपली मॉर्निंग बॅच आहे 8 AMची. तर डंबल्स एक्सरसाइज मी इथे घेते आणि त्यानंतर घेतलं शवासन मेडिटेशन. तर इथे भरपूर कामं वगैरे झाल्यामुळे फ्लोअर अगदी खराब झाला आहे. भरपूर काही काही चेंजेस केल्यामुळे खाली सगळं खराब झालं आहे. तर पुन्हा क्लासचं रिनोव्हेशन करायचं ठरवलेलं आहे.
ही आहे नयनाज योगा स्टुडिओची करंट इव्हिनिंग बॅच. तर इव्हिनिंग बॅचला हे एवढे मेंबर्स आहेत. ऑनलाईन अँड ऑफलाईन दोन्ही मेंबर्स या क्लासमध्ये आहेत. तर एकदम असा हा छान क्लास आपला चालू आहे. आता विशेष कोणतीही अडचण क्लासमध्ये राहिलेली नाही, सगळ्या अडचणी सॉल्व्ह झाल्यात. पण काहीतरी नवीन करायचं ठरवलं आहे म्हणून आता आम्ही करणार आहे छोटंसं रेनोव्हेशन. तर त्यासाठी नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
आज आम्ही काहीतरी क्लासमध्ये कलरिंगचं काम करतोय. तर पेंटर वगैरे आलेले आहेत आणि ते कलर करतायत. आणि मग उद्या सकाळी आम्ही घेणार आहे काही ड्रॉइंग्स वगैरे करायला किंवा मुद्रा करायला आपल्या क्लासमध्ये. तर मी पहिल्यांदा कलर वगैरे कसा करतायत हे सगळं दाखवते आणि मग दुसऱ्या दिवशी मी आणि माझी क्लासची स्टुडंट आहे पूजा, तर तिच्यासोबत मी करणार आहे इथे काही मुद्रा वगैरे ड्रॉ करणार आहे. तर ते सगळं तुमच्याबरोबर शेअर करणार आहे.
जिथे पहिल्यांदा क्लास चालायचं ती जागा पूर्ण मोकळी केली आणि आता मी तुम्हाला दाखवते क्लासचा कलर चेंज करतोय आपण. पहिला येल्लो कलर होता आणि आता पूर्ण व्हाईट कलर देतोय. तर हा पहिलाच कोट आहे व्हाईट कलरचा. 2 दिवसानंतर आहे आषाढी एकादशी. तर आम्ही काही शूट करणार आहे, रील्स वगैरे बनवणार आहे. त्यासाठी क्लासच्या काही स्टुडंटसुद्धा इथे येणार आहे. इकडे कलरचं काम चालूच आहे आणि इकडे आमचं व्हिडिओ करण्याचं सुद्धा काम चाललेलं आहे. तर अचानक गायी आल्यात आमच्या दारामध्ये भरपूर. तर खूप छान मस्त वाटतंय.
तुझे रूप ध्यानी जीवाला तुझी याचना लागली, जरी बाप साऱ्या जगाचा पण तू
असा काही स्पेशल व्हिडिओ किंवा शूट असला तर आम्ही दुपारच्या वेळातच करतो, कारण क्लासचा वेळ वेस्ट नाही झाला पाहिजे किंवा क्लासला सुट्टी नाही दिली पाहिजे त्यामुळे. तर खूप छान आमचं व्हिडिओ शूट झालं आणि आम्ही पूर्ण क्लाससोबतसुद्धा व्हिडिओ शूट केलेला आहे. ते जर तुम्हाला पाहायचं असेल तर इंस्टाग्राम आणि यूट्यूब व्हिडिओज शॉर्ट्समध्ये तुम्ही पाहू शकता. तर चला आता दुसऱ्या दिवशी मी माझ्या क्लायंटबरोबर काय रिनोव्हेशन करते ते पाहू.
आज आम्ही सकाळी सकाळी ड्रॉइंग करणार आहे आमच्या क्लासमध्ये. तर कालच पेंटिंगचं काम कंप्लीट झालेलं आहे आणि क्लासमध्ये माझी पूजा म्हणून एक क्लायंट आहे, तर ती खूप सुंदर अशा ड्रॉइंग्स करते. तर आमचं ठरलं की क्लासमध्ये मॅम आपण काहीतरी मुद्रा वगैरे करू.
आज आहे रविवार आणि सुट्टीचा दिवस. आम्ही दोघी सकाळी सकाळी इथे 6 वाजताच यायचं ठरलं होतं, पण आता वाजलेले आहेत 7. आम्ही सकाळच्या 7 वाजता इथे ड्रॉ करायला आलेलो आहोत. तर पूजा आणि मी करतोय काही आसन्स आणि मुद्रा ड्रॉ इथे. तर पूजा ही एक ड्रॉइंग टीचर आहे आणि ग्राफिक डिझायनरसुद्धा आहे. तर ती म्हणाली मॅम आपण दोघी मिळून करूयात. तर म्हटलं ठीक आहे चला. तर मी सुद्धा आर्ट टीचर असल्यामुळे म्हटलं चला आपली स्किल इथे वापरूयात, काहीतरी क्लाससाठी करूयात. तर म्हणून आम्ही दोघींनी मिळून ठरवलं की क्लाससाठी काही मुद्रा आणि आसन्स ड्रॉ करायचे. तर चला आता मी सुद्धा करते इथे. मला तुम्हाला एक न माहीत असणारी गोष्ट सांगायची, ती म्हणजे मी ड्रॉइंग टीचरसुद्धा आहे. माझा मुलगा लहान होता तेव्हाच मी ATDची डिग्रीसुद्धा घेतलेली आहे. योगाची डिग्री तर माझ्याकडे आहेच, पण ATDचीसुद्धा आहे. आणि त्याचबरोबर माझं लग्नाआधी पार्लरसुद्धा होतं, ते सुद्धा मी चालवायची. आणि केकचेसुद्धा मी क्लासेस घेतलेले आहेत, हे सुद्धा तुम्हाला माहीत आहे. यूट्यूबवर त्याचे व्हिडिओसुद्धा आहेत. तर माणसाच्या अंगात जर कला असली ना तर फ्रेंड्स ती कधीच वाया जात नाही. पण आता मात्र मी स्वतःला पूर्ण एकरूप किंवा झोकून घेतलं योगामध्ये आणि तेच मी करणार आहे शेवटपर्यंत. तर खूप छान मस्त वाटतं आहे. तर हे पहा आमचं ड्रॉइंग चालूच आहे. आणि त्यानंतर काही वेळाने अर्णवसुद्धा आला वरती आणि त्यालासुद्धा इच्छा झाली की माझ्याबरोबर ड्रॉइंग करण्याची. तर खूप छान मस्त वाटतं. तर फ्रेंड्स तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडत असेल तर नक्की लाईक करा, तुमच्या फ्रेंड्समध्ये शेअर करा आणि समोरील बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन नवीन व्हिडिओज ब्लॉगचे नोटिफिकेशन मिळत राहतील. आणि पुढचं रिनोव्हेशन पाहायचं असेल तर नक्कीच पुढचा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पहा. तर नेक्स्ट व्हिडिओ लवकरच येणार आहे. Thank you, bye bye.